राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, शेती, मनोरंजन, खेळ, समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
आत्ताच ज्याची घोषणा उद्घोषणा या ठिकाणी झाली, एक डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या पनवेल तालुक्यामध्ये ही मॅरेथॉन ही स्पर्धा इथे घेतली जाणार आहे आणि ती फुल मॅरेथॉन म्हणजे त्याच्यामध्ये बेचाळीस किलोमीटर आणि त्याच्या खालचे गट अशा पद्धतीनं जिचं आयोजन केलं जाणार आहे, अशी ही मॅरेथॉन आणि त्याची tagline run to find your peace अशी ठरवण्यात आलेली आहे. अशा या मॅरेथॉनच्या घोषणेच्या निमित्तानं आपल्या मंचावरती उपस्थित असणारे सन्माननीय अजित कंबोजजी, या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर कल्याणी पाटीलजी, इथे उपस्थित सन्माननीय सुरेश रिसबूडजी, ज्यांच्या माध्यमातून ही संकल्पना सुरू होती आहे ते एंटासाचे प्रफुल्ल वाजे, या ठिकाणी उपस्थित असणारे तळोजा इंडस्ट्रियल एरियाचे सतीश शेट्टीजी, उपस्थित असणारे सर्व क्रीडा क्षेत्रातील खेळाडू, त्यांचे प्रशिक्षक, उपस्थित असणारे सर्व पत्रकार, सर्व उपस्थित सहकारी भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल, या संकल्पनेबद्दल प्रफुल्लजी तुमचं आणि तुमच्या बरोबरीनं सुरेशजी आपल्या सर्व सहकार्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एंटासा स्पोर्ट्स अँड बिझनेसला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देखील या ठिकाणी देतो. देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या मॅरेथॉन घेतल्या जातात. मुंबई मॅरेथॉन जानेवारी महिन्यामध्ये घेतली जाते, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. अशा पद्धतीच्या आता वेगळ्या लडाख मॅरेथॉन घेतली जाते. खरदुंगला स्पॉट त्याच्यामध्ये म्हटला जातो, बहात्तर किलोमीटरपेक्षा जास्त त्याचं अंतर आहे. आणि अशा देशाच्या श्रीनगरपासून ते काश्मीर कन्याकुमारीपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा घेतल्या जातात. मग या स्पर्धेचं वैशिष्ट्य काय? ही आपली स्पर्धा आहे. सगळ्यात मोठं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड या राजधानीच्या जिल्ह्यामध्ये ही स्पर्धा संपन्न होते आणि म्हणून त्यांनी त्याचं या ठिकाणी लोगो अनावरण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी त्या मेघडंबरीमध्ये बसलेला असं जे चित्र आहे यासह लोगो प्रकाशित केला. प्रफुल्लजी, मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. रायगडविषयी, महाराजांविषयी ज्याला अभिमान नाही असा माणूस रायगडमध्ये मला वाटत नाही की तो शुद्धीवरती जगतो. आणि त्यामुळे शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपण सगळ्या क्षेत्रामध्ये वाटचाल करत असतो. या क्रीडा क्षेत्रामध्ये ही त्यांची संस्था ही कूच करते, याबद्दल मी या संस्थेला आयोजन करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला आहे त्या सर्वांनाच मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
रायगड जिल्हा हा आपल्या शिवाजी महाराजांचा आहे. रायगड जिल्हा हा आपल्या शिवाजी महाराजांचा किल्ला आहे आणि उद्देश एवढाच आहे की जर रायगडमध्ये आपण ही मॅरेथॉन करतोय, ही रनिंग करतोय, तर शिवाजी महाराजांची प्रतिमा तिथे असावी, नाव आपलं असं पनवेलचं नाव तिथे आलेलं आहे, रायगड जिल्ह्याचं नाव आलेलं आहे आणि त्या स्पर्धेचं नाव मॅरेथॉन म्हणून पण आलेलं आहे. महाराजांचा आशीर्वाद घेऊन धावपटी मशाल घेऊन हा निघालेला आहे. हा संदेश त्या लोगोमधून आपण त्यांना देतोय.
किती वयोगटापर्यंत ही मॅरेथॉन असणार आहे आणि कशा प्रकारे त्याचा रूट असणार?
आपण ही पहिली फुल मॅरेथॉन जी आहे ती अठरा वर्षापासून पुढे आहे. अठरा वर्षापासून हाफ मॅरेथॉनसुद्धा आहे पुढे. सोळा वर्षापासून दहा किलोमीटरची आहे आणि पाच वयोगटापासून पाच वर्षाच्या वयोगटापासून ती दोन किलोमीटरची पुढे रनिंग आहे.
सर्वात जास्त रूट किती किलोमीटरचा आहे याच्यामध्ये?
बेचाळीस किलोमीटरचा आहे.
महाराष्ट्रातून स्पर्धक याच्यामध्ये घेतले आहेत का मोजक्या शहरातले काय असं?
नाही, ॲक्च्युली मॅरेथॉन आपण ज्यावेळेस आयोजित केली आहे ते ह्या येथे स्पर्धक अख्ख्या भारतातनं येणारे असतात, परदेशातनं येणारे असतात. डिपेंड्स आपण कसं करतो त्याच्यावर.
त्यांच्यासाठी काय प्राईज बक्षीस ठेवलेले आहेत का फक्त सर्टिफिकेट वगैरे काय?
हो, याच्यामध्ये प्राईज मनी पण असतो, सर्टिफिकेशन असतं, बाकीचे त्यांना इक्विपमेंट्स वगैरे दिले जातात आणि हे सगळं आपण त्यांना एक एक महिना आधी त्यांना ते पब्लिश केलं जातं.
आपण स्पोर्ट्स क्षेत्रात कार्यरत आहात. आपला ह्या मॅरेथॉनचा पाठीमागचा उद्देश आणि भविष्याची वाटचाल कशी आहे?
आपला मॅरेथॉनचा उद्देश एकच आहे की आत्ताच्या जनरेशनमध्ये आपण जे बघतोय, लहान मुलं, आपल्या घरातली मुलं बाळं ही खेळाकडे फार कमी बघतात. तर मग अशा स्पर्धांच्या माध्यमातून लोकांनी खेळापर्यंत पोहोचावं आणि खेळपटू व्हावं, जास्तीत जास्त भारतासाठी खेळाडू निर्माण व्हावे, ॲथलीट्स निर्माण व्हावे, हा याचा माध्य याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आयोजित करतो.
धावण्यासाठी खेळ आणि खेळासाठी धाव ही टॅगलाईन आहे का याच्या व्यतिरिक्तही अजून काही आपल्या टॅगलाईन याच्यामध्ये टाकणार?
नाही, ह्याच्यातली टॅगलाईन जी आहे ती आपली बॅनरवर लिहिल्याप्रमाणे run to find find your peace ह्या पद्धतीची आहे आणि खेळण्यासाठी धाव, धावण्यासाठी खेळ हे आपण टॅगलाईन म्हणा किंवा आपलं ते ब्रीदवाक्य म्हणा.
अ, याच्यामध्ये कुठे राजकीय वरिष्ठ राजकीय नेत्यांना आपण आमंत्रित करणार का कुठल्या कुठल्या यासाठी?
नाही, आता हा कार्यक्रम ज्या पद्धतीने होतो त्याच्यामध्ये राजकीय पक्ष किंवा हे सगळ्या गोष्टी नाही आहेत. आपण त्यांना गेस्ट म्हणूनच बोलवतो.
हेच म्हणून तुम्ही कुठल्या कुठल्या म्हणजे नेत्यांना आमंत्रित करणार आहात? पनवेलमधले असतील, नवी मुंबईतले किंवा मोठे कोण नेते येणार आहेत?
ते अजून काही ठरलेलं नाही आहे, पण आपल्यासोबत हे सगळेजण असतील.
Thank you.